नाना बच्छाव यांच्या भ्रष्टाचाराच्या व त्यांनी व्हिडिओ क्लिपमध्ये असलेल्या पैशांच्या बंडलासंदर्भात चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी आजपासून आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली. दिनांक 26/10/2020 रोजीपासून दक्ष पत्रकार संघामार्फत सदर या भ्रष्टाचारी अधिकारींसंदर्भात आंदोलन करण्यात येत असून कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आज आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री भरत कळसेकर व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नानासो बच्छाव यांची आयकर विभाग व अँटी करप्शन विभाग यांच्यामार्फत चौकशी होऊन बडतर्फ करून शासनाचा कर CF toll नाक्यावरून जी रक्कम तपर होते व शासनाची फसवणूक केली जाते. प्रादेशिक अधिकारी नंदुरबार नाना बच्छाव यांच्या व्हिडिओ क्लिपमध्ये मुख्यमंत्री कार्यालयामधून मला आदेश प्राप्त होतात. त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या संदर्भात देखील संभाषण केलेले आहे. मंत्रालयापर्यंत देखील आम्हाला हप्ते पोहोचवावे लागतात, याचा अर्थ काय, असे सांगून त्यांच्या अखत्यारीत असलेले सीमा तपासणी नाके व रेतीच्या ओव्हरलोड गाड्यांचे पैसे घेऊन सुटका करणे, यातून नंदुरबार जिल्ह्यात दोन नवयुवकांचे ओव्हरलोड गाड्यांमुळे अपघात होऊन मृत झाले आहेत. त्यांची सदर चौकशी होऊन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नाना बच्छाव व त्यांना वाचवणारे प्रादेशिक अधिकारी भरत कळसकर यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी दक्ष पत्रकार संघामार्फत करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर यांचे माहे 17 फेब्रुवारीपासून ते 1 मे पर्यंतच्या कार्यकाळातल्या संदर्भात ज्या ज्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले आहेत, सदर प्रादेशिक व उपप्रादेशिक अधिकारी या दोघांचेही धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक व ठाणे या ठिकाणी असलेले स्थावर संपत्ती मालमत्ताचे चौकशी होऊन त्यांना मिळणारा महिनाकाठी पगार, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी अवाजवी संपत्ती जमा केलेले निष्पन्न होत असून या संदर्भात चौकशी करण्यात यावी. नाना बच्छाव व भरत कळसेकर यांच्या सर्व जिल्ह्यातील कामकाजाचा आढावा पाहता नाना बच्छाव यांनी स्वतः व्हिडिओ क्लिपमध्ये जे संभाषण केले आहे त्यावरून ते लक्षात येते की त्यांच्याकडे मिळणाऱ्या पगारापेक्षा अवाजवी संपत्ती दिसून येते. म्हणून सदर दोन्ही अधिकाऱ्यांची आयकर विभाग व अँटी करप्शन विभाग मार्फत चौकशी होऊन त्यांना शासनाकडून बडतर्फ करण्यात यावे, अशी मागणी दक्ष पत्रकार संघामार्फत करण्यात आली आहे. नाना बच्छाव हे उपप्रादेशिक अधिकारी म्हणून नंदुरबार येथे कार्यरत असून तेथील त्यांच्याकडे असलेल्या नवापूर चेकपोस्ट व गव्हाली चेकपोस्ट यांच्या माध्यमातून त्यांच्या मर्जी अख्तर असलेले RTO inspector व त्यांची ते ड्युटी लावतात व त्यांच्याकडून लाखो रुपये घेतले जातात. त्या ठिकाणी ये जा करणाऱ्या चार चाकीपासून ते ओव्हरलोड गाड्या ज्या जातात त्या ओव्हरलोड गाडी ड्रायव्हरकडून अव्वाच्या सव्वा पैसे त्या ठिकाणी वसुली होते. त्याची विचारणा केली असता मुख्यमंत्री कार्यालयाकडून ओव्हरलिस्ट चालवण्यासाठी आदेश सांगण्यात आले असून असे व्हिडिओ क्लिपमध्ये संभाषण दिसून येते व मोठ्या प्रमाणात पैशाची अफरातफर या नाक्यातून माध्यमातून होत असताना हप्ता वसुलीचे काम अधिकाऱ्यांकडून होत असते. प्रादेशिक अधिकारी भरत कळसकर यांचे माहे 17 फेब्रुवारी ते 1 मे पर्यंतचा पाहिला असता त्यांनी मोबाईलवरून सदरील अधिकाऱ्यांना सांगून धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक व ठाणे या ठिकाणाहून जे RTO inspector overload पैशांची वसुली करीत होते त्यांच्याकडून त्यांना घर बसल्या पैसा पुरविला जात होता. प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसेकर यांचे टावर लोकेशन बघितले असता त्यांनी कोणत्याही प्रकारचे आपले कर्तव्य बजावलेले दिसत नाही. म्हणून सदर नाना बच्छाव, भरत कळसेकर सन 2019-20 या कालखंडात त्यांनी घेतलेले भूखंड व बँक पासबुक व त्यांचे नावे असलेली संपत्ती, त्यांच्या नातेवाईकांच्या नावे असलेली संपत्ती याची सखोल चौकशी करून आयकर विभाग व अँटी करप्शन विभागामार्फत चौकशी करण्यात यावी व शासनाचा महसूल बुडवून स्वतः नाना बच्छाव यांनी तो व्हिडिओ क्लिप माझी आहे असे सांगितल्यानंतरही कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे दिनांक 26/10/2020 पासून दक्ष पत्रकार संघामार्फत धरणे आंदोलन चालू होते. परंतु वेळोवेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलनाची व्हिडिओ क्लिप, तक्रारी, निवेदन देऊनही, पत्रव्यवहार करूनही कुठल्याही प्रकारची भरत कळसकर व नाना बच्छाव यांच्यावर कारवाई झाली नसल्यामुळे आज दिनांक 1/12/2020 रोजी प्रादेशिक परिवहन अधिकारी धुळे या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. तरी या आमरण उपोषणात बापू बागुल यांच्या जीवितास कुठल्याही प्रकारचा धोका झाल्यास किंवा शारीरिक मानसिक हानी झाल्यास वरील अधिकाऱ्यांवर व त्यांना पाठीशी घालणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचप्रमाणे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापू बागुल यांनी वृत्तवाहिनी बोलताना दिली.
ये भरत कळसकर नाना बच्छाव, ये हिटलर के है देखो साथी.
इकडे बघा हो.
ये भरत कळसकर नाना बच्छाव, ओ हिटलर के है देखो साथी.
यांना जोकी बारा.
क्या नाचो देखो ये बाराती.
हो बापू, वरती बघा.
हिटलर के साथी.
अरे इससे बच के रहना मेरे भाई, बरोबर? इससे बच के रहना मेरे भाई.
यहाँ चोर चीटर है बैठे मेरे भाई.
ये चोर चिटर बैठे मेरे भाई, इससे बच के रहना मेरे भाई. चोर चिटर है दोनों ये भाई, ये भरत कळसकर, ये नाना बच्छाव, ये दोनों चोर चिटर मेरे भाई, दोनों चोर चिटर है मेरे भाई, दोनों चोर चिटर है मेरे भाई. इससे बच के रहना मेरे भाई, इससे बच के रहना मेरे भाई, इससे बच के रहना मेरे भाई.
ये बड़े चोलर है मेरे.
ले रही मेरे भाई.
कोई मुंबई में बैठा है.
कोई बम्बई में बैठा बड़ा भाई, कोई नासिक में बैठा बड़ा भाई, नंदुरबार में बैठा बड़ा भाई. ये भरत कळसकर, नाना बच्छाव, ये नाके पे सब रिश्वत खाने वाले हैं मेरे भाई. ये दोनों भी चोर चिट्टर है मेरे भाई.
हिटलर के भाई.
ये हिटलर के है ये भाई, ये हिटलर के है मेरे भाई, हिटलर के साथ है मेरे भाई, ये हिटलर के साथ है दोनों भी भाई. ये चोर चिट्टर है मेरे भाई, इससे बच के रहना मेरे भाई, इससे बच के रहना मेरे भाई, इसके बच के रहना मेरे भाई, ये इससे बच के रहना मेरे भाई.
कोई एसी में बैठा मेरे भाई.
कोई एसी में बैठा मेरे भाई, हाँ, कोई एसी में बैठा मेरे भाई.
गलती करोगे तो भरोगे मेरे भाई.
हाँ, कोई एसी में बैठा मेरे भाई, गलती करोगे तो भरोगे मेरे भाई, गलती करोगे तो भरोगे मेरे भाई. ये नाना बच्छाव, ये भरत कळसकर, ये दोनों भ्रष्टाचारी है मेरे भाई. इससे बच के रहना मेरे भाई. ये भ्रष्टाचारी है दोनों भाई, इससे बच के रहना मेरे भाई. हाँ, इससे बच के रहना मेरे भाई, इससे बच के रहना मेरे भाई, इससे बच के रहना मेरे भाई, दोनों से बच के रहना मेरे भाई. ये दोनों भी अत्याचारी है मेरे भाई. ये भरत कळसकर, नाना बच्छाव है, ये दोनों भी देखो, ये दोनों भी देशद्रोही है मेरे भाई. ये दोनों देश के गद्दारी है मेरे भाई. इससे बच के रहना मेरे भाई.
ये दोनों भी गद्दार है मेरे भाई. रे आओ देशद्रोही है मेरे भाई, दोनों भी गद्दार है मेरे भाई, देशद्रोही है देखो मेरे भाई, इससे बच के रहना मेरे भाई. ये रिश्वत के खाने वाले भाई,
भ्रष्टाचारी अत्याचारी.
ये दोनों भी अत्याचारी है मेरे भाई. ये भरत कळसकर नाना बचाओ, भ्रष्टाचारी का दोनों भी भाई, ये दोनों भी देशद्रोही है मेरे भाई, भ्रष्टाचारी है दोनों भी भाई. इससे बच के रहना मेरे भाई, दोनों से बच के रहना मेरे भाई.
आई पार आई
ये हराम का खाने वाले दोनों भाई, इससे बच के रहना मेरे भाई. रिश्वत का लूटने वाले मेरे भाई, ये नाके का कोना कोना छाप मारते हैं, ये रिश्वत का खाते हैं, रिश्वत का खाना खाते हैं. दोनों भी देशद्रोही है मेरे भाई, इससे बच के रहना मेरे भाई. ये दोनों हराम का खाते हैं भाई, इससे बच के रहना मेरे भाई. अरे दोनों से भी बच के रहना मेरे भाई, जरा बच के रहना मेरे भाई. बड़े झोले बड़े झोलर है दोनों भी भाई, अरे बड़े जेलर है, अरे बड़े झोलर है दोनों भी भाई. भरत कळसकर नाना बचाओ, ये दोनों भी झोलर है देखो मेरे भाई, ये दोनों भी झोलर है मेरे भाई, ये दोनों भी झोलर है मेरे भाई.
ये हिटलर के साथी हैं मेरे भाई.
ये हिटलर के साथी है भाई, देश के द्रोही देखो मेरे भाई, ये हिटलर के साथी है भाई. ये दोनों भी हराम का खाते हैं भाई, ये हिटलर के साथी है भाई. ये दोनों भी हराम का खाते हैं भाई, ये हिटलर के साथी है भाई, ये हिटलर के साथी है भाई. ये दोनों भी हरामी देखो मेरे भाई, ये दोनों से बच के रहना मेरे भाई, देशद्रोह से बच के रहना मेरे भाई. ये नाना बच्चाओं से भरत कळसकर से, ये नाना बच्चाओं से भरत कळसकर से, ये दोनों भी देशद्रोही, ये दोनों भी हरामी, ये हिटलर के साथ है भाई, इससे बच के रहना मेरे भाई.
चोर चीटर है मेरे भाई.
ये बड़े चोर चीटर है भाई, अरे ये बंडखोर चोर है मेरे भाई, बड़े बंडखोर है मेरे भाई. ये बड़े रिश्वत का खाते हैं भाई, ये चोर और ये चोर चीटर है मेरे भाई, ये रिश्वत का खाते हैं भाई, ये चोर चीटर है मेरे भाई.
प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे या ठिकाणी 26/10पासून दक्ष पत्रकार संघातर्फे धरणे आंदोलन चालू होते. आज 1 तारखेपासून दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापू बागुल यांनी आमरण उपोषण पुकारलेले आहे. 35 दिवसामध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नाना बच्छाव यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. यांनी सीमा तपासणी नाक्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. त्याचप्रमाणे नाना बच्छावच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. भरत कळसकर यांनी नाना बच्छाव यांना पाठीशी घातले, पण आता नाना बच्छाव भरत कळस यांना वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालताहेत. यांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आलेला आहे. यांच्यावर अँटी करप्शन थ्रू चौकशी झाली पाहिजे, यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. जोपर्यंत ह्या अधिकाऱ्यांची संपत्तीची चौकशी होत नाही, यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आमचं आमरण उपोषण हे कायमस्वरूपी चालू राहील. जर समजा आमरण उपोषणामध्ये मला काही जीवितहानी झाली तर यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे व मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. याला संपूर्ण जबाबदार भरत कळसकर व नाना बच्छाव राहतील, अशी दक्ष पत्रकार संघाची मागणी आहे.